हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ शुभ इव्हनिंग म्हणेन. इव्हनिंगची वेळ आहे, स्वयंपाकाला सुरुवात लवकरच झालेली आहे, कारण आज मला बनवायचं आहे एक युनिक रेसिपी. म्हणजे खूप साऱ्या ताईंच्या घरामध्ये बनले असेल पण माझ्यासाठी युनिक आहे, मी पहिल्यांदा बनवत आहे आणि तुमच्याशी शेअर पण करत आहे. तर इकडे वाटाणा मी भिजत ठेवलेला होता, म्हणजे चार पाच तास हे आरामात भिजलेला आहे आणि व्यवस्थित फुललेला पण आहे. तर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इकडे मी आता करत आहे तडक्याची तयारी. तर हिरव्या मिरच्या मी अशा प्रकारे आतमधून कट करून घेतलेत, म्हणजे एकातून दोन तीन भाग करून घेतलेले आहेत. नंतर इकडे आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे गॅसवरती, इकडच्या काउंटरवर ठेवलेली आहे. म्हणजे आता या वेळेमध्ये थोडीशी घाई गडबड असते, दिनेश येईपर्यंत जेही मला बनवायचं ते बनवून घेते. आणि ज्या ज्या दिवशी अशा प्रकारे आपण काही बनवतो ना त्या दिवशी थोडासा वेळ जास्त लागतो. तर इकडच्याच साईडचं गॅस थोडंसं फुल आहे तर फास्टमध्ये होऊन जाईल. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकले, मोहरी टाकले नाही जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा. नंतर लसूण साबुदच टाकलेला आहे, मी वाटावाटी काहीच केलेली नाही कारण आपल्याला सगळंच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि आल्याचे दोन तुकडे करून टाकलेले आहेत आणि हिरव्या मिरच्याही मी एकात दोन भाग करून टाकल्या, व्यवस्थित परतून घेतलेला आहे. नंतर मी वाटाणा टाकलेला आहे, यामध्ये परतून घेऊ. आणि दीपक बाहेर गेलेला होता, आत्ता आलेला आहे. आल्यानंतर भूक लागलेली आहे, तर मी म्हटलं तोपर्यंत काहीतरी खायला घे फ्रीजमध्ये. तर गाजर खूप आवडतात, तर गाजर घेतलेले वरची साल काढून खाण्यासाठी. तसं इकडे वाटाणा मी थोडा वेळ फोडणीत परतून घेतलेला आहे. आता टाकूयामध्ये सुके मसाले, धना पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर टाकली थोडीफार, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे. जर लहान मुलं खाणार असले तर लाल मिरची स्किप करू शकता. मी थोडंसं टाकलेले कारण तिखट खायला खूप आवडतं आम्हाला. तर सगळे मसाले टाकले, कमी गॅसवरती मी थोडा वेळ शिज झाकून ठेवलेला आहे, म्हणजे वाटाणे छान वापरले जातील. तोपर्यंत आपण इकडं कणिक मळून घेऊ. तर कणिक घेतलेली तर दोन ते तीन वाट्या मी यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि थोडीशी सैलच कणिक मळायची, आपल्याला एकदम थिक अशी मळायची नाही आहे. तोपर्यंत दिनेश पण येईल, बाबा पण येतील. मग बाबांसाठी मला आणखीन वेगळा स्वयंपाक बनवायचा आहे, म्हणजे भाकरी भाजी. बाबा पराठे वगैरे खाणार नाही. जसं आपण जेव्हाही बनवते मी बटाट्याचे बनवते, पण आज मी वाटाण्याचे पराठे बनवत आहे, तरी पण बाबा काहीच खाणार नाही, त्यांना आवडणार नाही काही पण. त्यांच्यासाठी रोजचा स्वयंपाक भाजी भाकरी हे सगळंच बनवायचं आहे मला. त्यासाठी थोडंसं लवकर मी पराठ्याचं बनवून घेते, नंतर मग भाकरी जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनवायचं आहे. थोडीशी घाई गडबड धावपळ चालूच असते आपली, सकाळ असो संध्याकाळ असो दोन्ही वेळेला असंच असतं. म्हणजे कसं असतं ना, प्रत्येक वेगळीला व्यक्तीला वेगवेगळं बनवायचं, यामध्ये वेळ जास्त लागतो. एकच स्वयंपाक बनवला आणि सगळ्यांनी खाल्ले तर त्यामध्ये जास्त वेळ लागत नाही, कारण सगळ्याच सगळ्याचंच होऊन जातं तेवढ्यामध्ये. पण घरामध्ये पाचच माणसं आणि सगळ्यांसाठी थोडंसं वेगळं बनवायचं, म्हणजे बाबांसाठी आणि यांच्यासाठी थोडंसं मला भाकर भाजी जे साधा सिंपल जेवण असतं ना तेच त्यांना आवडतं. काही युनिक मी बनवलं तर ते थोडंफार खातात, पत असं काही नाही, थोडंफार खातात पण पोटभर खाणार नाही, पोटभर जेवण होणार नाही, त्यासाठी त्यांना वेगळं मला बनवावं लागतं. तर असं इकडं कणिक मी मळून झाकून ठेवलेले आहे. जोपर्यंत कणिक व्यवस्थित भिजली जाईल तोपर्यंत आपण हे स्टफिंग बनवून घेऊ. तर वाटाणा बघू शकता छान मऊसूत झालेला आहे, छान वापरलेला आहे. जर आपण ताजा वट वाटाणा आणलो ना वाटाण्याच्या शेंगा तर खूपच छान, पण मी हे माझ्याकडे नव्हते ताज्या शेंगा, तर मी अशा प्रकारे जी शे सुक सुकवलेला वाटाणा असतो ना, जे पॉकेटमध्ये येतो तोच वाटाणा भिजत ठेवला होता चार पाच तास आणि छान व्यवस्थित असं वाफ लावून घेतलेलं आहे. म्हणजे एक स्टफिंग तयार करायची आपल्याला, याची खूप छान बनतात. आपण बटाट्याचे तर बनवतो, पण कधी अशा प्रकारे वाटाण्याचे पराठे किंवा आणखीन खूप काही स-, भाज्या आहेत ज्याचे आपण पराठे बनवू शकतो. फक्त बटाटाच नाही आहे आणि खूप जणांच्या घरात बटाटा खाल्ला जात नाही, जसं आमच्या घरामध्ये आहे. मी, दीपक, दिनेश तिघंजण बटाटा खातो, पण बाबा आणि हे दोघंजण बटाटा खाणार नाही, मग त्यांच्यासाठी मला वेगळंच बनवावं लागतं. तर आपण मुळाचे पराठे बनवू शकतो, गोबीचे बनवू शकतो, खूप छान आणि टेस्टी बनतात. तर असो मी आज वाटाण्याचे बनवत आहे. ज्या दिवशी मी गोबीचे बनवेन, मुळाचे बनवेन त्या दिवशी नक्की शेअर करेन. तर इकडे अशा प्रकारे मी वाटाणे वाटून घेतलेले मिक्सरला, जे छोटं भांडं असतं ना चटणीचं त्यामध्ये टाकलेलं आहे. दोन बॅचेसमध्ये मी इकडे वाटाणा वाटून घेतलेले आहे. एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची नाही आपल्याला, थोडंफार मोठं मोठं म्हणजे भरडेल्यासारखं करायचं आहे. एकदम छान आणि टेस्टी पराठे बनतात. तर हे बघा पूर्णपणे मी अशा प्रकारे वाटण करून घेतलेलं आहे. कणिक मळून ठेवलेले आहे आपण आणि इकडे मी भात पण कुकरला लावलेला आहे, म्हणजे संग संग भात पण बनेल, कमी वेळामध्ये झटपट स्वयंपाक होतो संग संग केल्यामुळे. तर पूर्णपणे मी काढून घेतलेला आहे. आता एक वेळा कणिक छान व्यवस्थित मळून घेऊया, म्हणजे थोडीशी मऊ करून घ्यायची आहे, म्हणजे पराठे छान असे बनून तयार होतात. तर इकडे थोडंसं हाताला तेल लावलेलं आहे आणि कणिक छान मळून घेऊ, म्हणजे छान मस्त असे लुसलुशीत पराठे बनून तयार होतील. आणि इकडे माझी बडबड बडबड चालूच आहे, दीपक जरा चालूच आहेत, म्हणत आहे मग मी कधी बनणार पराठे, काहीतरी नवीन बनत बनत आहे ना रेसिपी, तर मुलांना कधी ते होईल आणि कधी आम्ही खावा असं होतं. तिकडे भात पण ठेवलेला आहे आणि इकडच्या काउंटर मी पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता पटकन पराठा बनवून घेऊ. तर इकडे मी कणिक घेतलेली आहे, अशा प्रकारे चिपटी बनवून घ्यायची आहे. थोडंसं हाताला पीठ लावून त्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायची आहे. आणि स्टफिंग कशी झालेली आहे ना, थोडीशी कोरडी झालेली आहे, कारण वाटाणा जे आहे ना ताजे वाटाणे नव्हते, ताजे असले ना असं होणार नाही आहे. पण हे जे सुकवलेले वाटाणे असतात ना त्यामुळे असं झालं असावं, म्हणजे पाणीच ॲब्झॉर्ब करून घेत नाही हे, त्यामुळे थोडंसं असं झालेलं आहे. यामध्ये एक दोन बटाटे घातलं ना आणखीन व्यवस्थित हे स्टफिंग होणार आहे. पण मी तर फक्त वाटाण्याचीच बनवत आहे आणि बटाटा पण इकडे मी उकडत ठेवलेला आहे, कारण दीपक म्हणत होता मग मी एकदम कोरडं कोरडं वाटत आहे हे, आणि भरता वेळेस थोडंसं असं वाटत होतं ना की स्टफिंग व्यवस्थित भरता येत नव्हती, एकदम कोरडी कोरडी अशी झालेली आहे. तीच ताजं वाटाणा असला ना अशी कोरडी कोरडी होणार नाही. तर असं इकडे मी थोडंसं कणिक घेऊन त्यामध्ये खूप सारी मी स्टफिंग भरलेली आहे. माझा पराठा असो किंवा पुरणपोळी असो भरलेली असते, मी खूप सारं स्टफिंग भरत असते. मला असं वाटतं ना पराठा किंवा पुरणपोळी अशी असावी की एक किंवा दोन खाल्लं ना मन तृप्त व्हावं. तर इकडे मी छान अशा हलक्या हातानं लाटून घेतलेले आहे, थोडंसं जाडसरच लाटलेलं आहे. पॅनवरती थोडंसं तेल टाकलं, पराठा टाकलेला आहे आणि अशाच प्रकारे मी दुसरा पण पराठा बनवत आहे. तर तशाच प्रकारे हा पण पराठा मी खूप सारी स्टफिंग भरून थोडासा जाडसरच लाटून घेणार आहे.
आणि हे जे पराठा आहे ना पॅनवरचा ते पण आपल्याला उलट पलट करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं तेल लावायचं आहे आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खूप छान आणि टेस्टी पराठे बनवून तयार होतात. आणि या पराठ्यासोबत सॉस किंवा दही किंवा चटणी जर असली ना खूप छान हे टेस्टी लागतात. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेले आहेत. तर कधीतरी बघा काहीतरी आदलून बदलून खायचं तर अशा प्रकारे आपण बनवू शकतो. म्हणजे बटाटा बटाटा सगळ्यांच्या घरामध्ये बटाट्याचे पराठे तर हे बनतातच, पण कधीतरी अशा प्रकारे वटाणा म्हणा किंवा काहीतरी वेगळ्या भाज्या, मेथीची भाजी, पालकसुद्धा घालून आपण पराठे बनवू शकतो. खूप छान आणि टेस्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं मुलांसाठी खूप छान असतात. तर इकडे पराठा बनवून घेतलेला आहे आणि अगोदर दीपकला दिलेला आहे. दीपकला वेट होत नव्हता, केव्हापासून म्हणत आहे मम्मी भूक लागली भूक लागली. ज्या दिवशी काहीतरी नवीन बनवायचं त्या दिवशी मुलांना आणखीनच भूक लागते. तिकडे पराठा बघू शकता तुम्ही, आतमधून स्टफिंग पूर्ण भरलेले आहे आणि व्यवस्थित साईडनं गेलेले आहे. म्हणजे यासाठी स्टफिंग आणि कणी सेम सेम असलं पाहिजे. एक ठीक झालं आणि एक सैल झालं ना ते पण व्यवस्थित होत नाही. तर दीपक इकडे खायला घेतलेला आहे, तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे. आता बाकीचे पराठे बनवून घेते, बाबा पण आलेले आहेत. आता असा गोंधळ होतो ना, एकाच वेळेला सगळेजण येतात मग जेवायला बसतात आणि जेवण एकच प्रकारचं नसतं, वेगवेगळं असतं. म्हणजे पराठे खाणार एक जण आहे आणि भाकर खाणार एक जण आहे. तर मग आता पटकन मला भाकरी पण बनवायची आहेत. तर पटकन मी दोन तीन पराठे वाटाण्याचे बनवून घेतले. नंतर इकडे मी बटाटे पण उकडत ठेवलेले होते, म्हणजे थोडेसे असे बनवले, थोडेफार मी बटाटे टाकून बनवलेले होते. तर इकडे दोन बटाटे मी उकडून घेतलेले, साला काढून घेतल्या आणि छान मॅश करून या स्टफिंगमध्ये आपल्याला टाकायचं आहे. असेच वाटाण्याची खूप छान लागत आहेत, पण थोडंसं हे मिश्रण जे आहे ना थोडंसं कोरडं झालेलं आहे, म्हणून मी यामध्ये दोन बटाटे मॅश करून टाकलेले आहेत आणि थोडंसं मीठ टाकूया. म्हणजे आता बटाटा पण यामध्ये टाकलेला आहे, थोडंसं स्टफिंग वाढलेले आहे म्हणून मी एक अर्धा चमचा इथं मीठ टाकलेलं आहे. आणि तिखट ना व्यवस्थितच आहे, त्यामुळे वेगळे कुठले मसाले मी टाकलेले नाहीत, फक्त मीठ टाकले, चवीपुरतं छान मिक्स केलेलं आहे. बघू शकता स्टफिंग आता थोडीशी अशी झालेली आहे, म्हणजे छान झालेली आहे. अगोदर थोडीफार कोरडी झालेली होती, भरण्यासाठी थोडंसं असं वाटत होतं ना की ते बाहेर निघत आहे. तर असं आता पटकन सगळेच बटा पराठे बनवून घेते. नंतर मग दुसरा स्वयंपाक, आणखीन भांडे पण इथं जमा करून ठेवलेले आहेत. अगोदर विचार नव्हता की पराठे वगैरे बनवायचे आहेत, अचानकच विचार झाला की आज पराठे बनवूया. कसं असतं दररोज चपाती भाजी भाकर हेच खाऊन थोडासा कंटाळा येतो ना, तर कधीतरी आदलून बदलून खायचं म्हणलं की काहीतरी रेसिपी. आणि मला डाळीतले फळं पण बनवायचा विचार आलेला होता, पण त्यामध्ये वेळ भरपूर लागणार होता, म्हणून म्हटलं पराठे झटपट बनवूया. तर इकडे बघू शकता स्टफिंग मी व्यवस्थित भरलेले आहे. हलक्या हातानं पराठा लाटून घेऊ आणि पॅनवरती म्हणजे पॅन व्यवस्थित गरमच आहे, थोडंसं तेल टाकलं, पराठा टाकलेले उलट पलट करता आपल्याला पराठा व्यवस्थित सेकून घ्यायचा आहे. तर आज माझी खूप सारी कामं पेंडिंग आहेत, म्हणजे भांडी क्लीन करायचे राहिलेले आहेत, नंतर कपडे पण घडी घालून ठेवायचे राहिलेले आहेत. तर तुम्ही म्हणसाल ताई असं का झालेलं आहे, आज कुठं गेलेली होती, कुठल्या कामात बिझी होती? तर हो, सगळी कामं आवरल्यानंतर मी थोडा वेळ वरती गेलेली होते. वरती गेल्यानंतर ना फ्रेश वातावरण पाहून मला खाली यावं असं वाटत नाही, खूप छान वाटतं वरती. आणि ताई पण आलेल्या होत्या, त्यांच्याशी बोलत बसले आणि एक वेळ आपण बोलण्यात बिझी झालो की मग आपल्याला वेळेचा अजिबात भान राहत नाही.
एक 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 गोष्टी काढत बोलत एन्जॉय मस्त झाला, छान वाटत होतं. खाली यायचं मनही नव्हतं आणि कुठली कामं आवरायचंही मन नव्हतं, म्हणून आज सगळी कामं जिथल्या तिथं राहिलेली आहेत. तर असो थोडासा लेट झाला तरी काही हरकत नाही. भांडे क्लीन करून भांडे सगळे व्य- कपडे सगळे व्यवस्थित ठेवूनच मला झोपावं लागेल, कारण ही जर कामं मी ठेवली मग सकाळी नुसता गोंधळ होतो, ना वेळेस स्वयंपाक होणार आहे ना कोणाला कपडा भेटणार आहे, असं होतं. तर असो इकडे बघू शकता तुम्ही बटाटा टाकून मी जे पराठा बनवला ते पण खूप छान एकदम मस्त असे झालेले आहेत. आणि दीपकची पराठा खाण्याची पद्धत पाहू शकता तुम्ही. प्लेट धरले छोटंसं खाली आणि त्यावरती पराठा ठेवला आणि अशा प्रकारे खाते. मी तूप लावून दिलेलं आहे, दह्यासोबतही खूप छान लागतात, पण गरम गरम आहेत त्यामुळे फक्त तूप लावून दिलेलं आहे पराठ्याला. आणि बाकीचे सगळेच पराठे मी बनवून ठेवणार आहे, मग मी भाकरी बनवणार आहे. तर बाबा पण बसले, टी व्ही पाहत बसलेले, तोपर्यंत पटकन सगळे करून घेते. थोडीशी घाई गडबड झाली, थोडासा गोंधळ झाला, थोडंसंही आपला विचार केला ना, तुम्ही म्हणताना ते स्वतःचाही विचार कर, चहा वगैरे घेऊ नको जास्ती. तर हो, चहा घेऊ नये हे तुमचं एकदम करेक्ट आहे. चहा ठीकच नसतो शरीराला आपल्या. तुम्ही म्हणत होता मणक्याचा त्रास वगैरे होत आहे, हो ताई एकदम योग्य आहे. पण ज्या दिवशी मी चहा पित नाही ना त्या दिवशी माझी हालतच बिघडून जाते, कुठलंच काम करायचं मन होत नाही, अशी सवय झालेली आहे मला. आणि कामं तर आपल्या घरी बघू शकता तुम्ही कंटिन्यू असतात. तर असं सगळे पराठे बनवले, भाकरी बनवले, बाबांना जेवायला वाढलं, दीपक दिनाचंही झालेलं आहे. तोपर्यंत हे पण आलेत, म्हणजे टायमिंग खूप झालेली, साडे दहा वाजलेले आहेत. आणि येते वेळेस आईस्क्रीम घेऊन आलेत, म्हणजे आज ना पराठे पण बनलेले आहेत, आईस्क्रीम पण आलेलं आहे. तर अगोदर आईस्क्रीम एन्जॉय करूया, नंतर जेवण करणार आहे, कारण आईस्क्रीम हे माझं फेवरेट आहे. समोर तुम्ही पंचपक्वान्न आणून ठेवला आणि आईस्क्रीम एका साईडला ठेवला ना, मी अगोदर आईस्क्रीमच घेऊन खूप खूप आवडते. तर तुम्ही कसला वेट करता या सगळेजण गारगार आईस्क्रीम खायला. आणि आता गरमी पण स्टार्ट झालेली आहे, म्हणजे अगोदर कसं एकदम थंड वातावरण राहायचं संध्याकाळच्या वेळेस, पण आता तसं नाही आहे, गरमी फॅनशिवाय जमत नाही आहे, इतकी गरमी व्हायला लागलेली आहे. तर दिनेश इकडच्या रूममध्ये अभ्यास करत बसलेला होता दार बंद करून, कारण टी व्हीचा आवाज तिकडे जाऊ नये म्हणून दार बंद करतो आणि अभ्यास चालू असतो. तर बोलवलेलं आहे, दीपक वरती गेला आहे, त्याचं जेवण खाणं झालं म्हणजे तो वरती गेलेला आहे. फोनही लावलेला तो पण येत नाही. एक वेळा जेवण झालं की नंतर काही खायची अपेक्षा दीपकची होत नाही, तेच म्हणत होता मग मी फ्रीजमध्ये ठेवून ते मी सकाळी खाईन. तर <laughs> दीपकच्या नावाचं मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे फुल मिडियमवरती करून, आणि बाकीचं आम्ही खायला घेतलेलं आहे. आणि यांचं फोनवर बोलणं चालू आहे कुणाशी, तर तोपर्यंत आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करू, नंतर मग मी जेवायला वाढणार आहे. आणि तसं तर यांना आईस्क्रीम खायचं नसतं, नगं म्हणत होते. तर असो संध्याकाळी जेवण खाणं झालं, भांडी क्लीन केले, कपडे घडी घालून ठेवले, खूप लेट झालेला होता मला. असो आता सकाळची वेळ आहे, बघितलं दूध पूर्ण उत्तू घातलेलं होतं मी, दुधाचं तसंच आहे, थोडंसंही दुर्लक्ष केलं, थोडीशी आपली नजर हटली की झालं पूर्ण दूध खाली जाणार, किती वेळा असं झालेलं आहे. तर दूध उत्तू केल्यानंतर सगळं गॅस मी आणखीन एक वेळा क्लीन केलं, मग किचन काउंट स्वच्छ धुवून घेतलं, परत मी स्वयंपाकाला लागली. आणि आजचा वार गुरुवार आहे, तर पूजा वगैरे झालेली आहे. दुपारची वेळ आहे आणि येते वेळेस फळं घेऊन आहेत. तर फळामध्ये खरबूज आहेत, नंतर हे वाळूक आणलेले आहेत, मोठे मोठे वाळूक. मला अगोदर वाटलं की कैरी आंबा असेल, म्हणजे पिवळा रंग बघून कवरमध्ये पॅक होतं, मला माहिती नव्हतं की काय यामध्ये.
मी फक्त वरूनच असा अंदाजा लावला की आंबे आणलेले आहेत का, तर म्हणत होते आंब्याचीच आठवण येते तुला, दुसरं काही कळतच नाही. तर असो, अगोदर मी हे वाळकं कट करून घेत आहे आणि याच्या बिया वेगळ्या करत आहे. यांना अगोदर खायला देणार आहे, नंतर खरबूज घेणार आहे. मी काही वाळूक वगैरे घेणार नाही. हे वाळूक असे आहेत ना, थोडीशी आंबटपणा जास्त आहे यामध्ये. तरी वाळूक असंच खायला येत नसताना काय करायचं, याला फूट करायचं कशा पद्धतीने, तर कट करायचं याला आतमधून दोन भागात करायचं, बिया वेगळ्या करायच्या आणि उन्हाला ठेवायचं दोन तीन दिवस. खूप छान बनून तयार होतात हे. वरती ठेवणार आहे तोपर्यंत यांना खायला दिलेलं आहे आणि मी खरबूजच घेणार आहे. कारण काय होतंय ना, कुठलीही आंबट वस्तू खाल्ली की दात खूप लवकर माझे आंबले जातात, त्यामुळे मी फक्त खरबूजच खायला घेतलेला आहे. आणि दीपकला इकडे आईस्क्रीम खायला दिलेली, म्हणजे रात्री खायला मी बोलवलेलं होतं पण तो आलेला नाही आहे. म्हणत होता फ्रीजरमध्ये ठेव मम्मी, तर फ्रीजरमध्येच ठेवलेलं होतं. तर आता दीपकला काढून दिलं. तर दीपकचंही खाणंपिणं झालेलं आहे, आमचंही झालेलं आहे. आता मी करत आहे प्रसादाची तयारी. आणि इकडे मसाले डब्बा पण मी आज क्लीन केलेला आहे. नंतर आरतीचं ताट पण स्वच्छ केलेलं आहे. यामध्ये मला वाती तेल सगळं घालून आरतीचं ताट रेडी करायचं आहे. नंतर इव्हनिंगच्या वेळेमध्ये ना मी प्रसादाला सुरुवात करते, संगसंग पूजेचीही तयारी मी करत असते. तिकडे मसाले डब्यामध्ये अगोदर मसाले भरते, कारण याशिवाय जमणार नाही. आणि भाज्या अशाच मी काढून ठेवलेले आहेत, ते पण मला निवडून धुवून ठेवायचे आहेत. म्हणजे मेथीची भाजी ना, हे म्हणत होते खूप सारी मार्केटमध्ये आलेली होती, खूप छान ताजी ताजी दिसत होते, तर दोन चुडी घेऊन आलेला आहे. नंतर दीपक पण एक चुडी आणलेला आहे काल, ती पण तशीच आहे. तर एक युनिक रेसिपी मी करणार आहे आणि शेअर पण करणार आहे. तर इकडे हे जे वाळका आहेत ना, यांना एक दिलेलं होतं, पण ते पण खाल्ले नाहीत, म्हणत होते खूपच आंबटपणा आहे यामध्ये, खाताच येत नव्हतं. तर दोन फोडी खाल्ल्या, बाकीच्या तशाच ठेवलेल्या आहेत. तर मी हे जे दोन आहेत आणखीन ते पण असे आतमधून मी कट केले, ते एका दोन भाग केले, त्याच्या बिया वेगळ्या करून आणि दोन तीन दिवस मी वरती नेऊन ठेवणार आहे, उन्हाला पालते घालून ठेवायचे, म्हणजे खूप छान टेस्टी लागतात हे. मऊपणा येतो आणि आंबटपणा जे आहे ना ते गायब होतो. तर सगळेच मी बिया काढून दीपकला देते, तो नेऊन ठेवेल. आता उद्यापर्यंत ठेवलं तर उद्या लक्षात राहत नाही. तर म्हणलं आता आहेच किचन काउंटरवर, तर एक वेळा सगळी तयारी करून द्यावी आणि किचन काउंटर स्वच्छ पुसून घ्यावं आणि मग मी खिचडीची तयारी करणार आहे. नंतर संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे, आरती पण करायची आहे. म्हणजे खूप काही असतं गुरुवारच्या दिवशीमध्ये, खूप बिझी रुटीन होऊन जातो दिवसभराचाच. सकाळी पूजा असते, संध्याकाळी प्रसाद बनवायचा असतो, नंतर पूजा वगैरे हे आल्यानंतर यांना आवरून द्यायचं, थोडीशी घाईगडबड जास्त असते. तर बघू शकता वाळकामधल्या पूर्ण बिया मी वेगळ्या केलेल्या आहेत आणि हे जी बी आहे ना ते पण मी उन्हाला ठेवायला दिलेलं आहे. म्हणजे वाळल्यानंतर ना कधी शेतात पेरायला येतं, खूप छान वाळकं लागतात अशाच प्रकारे जसे आणलेले आहेत. तिकडे सगळे मी पालते घालून देत आहे, म्हणजे दीपक असंच नेऊन वरती ठेवेल. आता यावेळी ऊन तर नाही आहे, पण उद्या सकाळी ऊन आल्यानंतर हे तिथंच राहतं, म्हणजे सकाळी आपल्या आणखी लक्षात राहत नाही. आणि आता कट केलेलं ठेवावं कुठं फ्रीजमध्ये इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा वरतीच नेऊन ठेवलेलं बरं. तर दीपक घेऊन जात आहेत आणि मी पटकन खिचडीच्या तयारीत लागते. यामध्ये भरपूर वेळ जातो, म्हणजे लसूण अद्रकची पेस्ट बनवण्यानंतर सगळ्या भाज्या कट करून घेणं, कांदा हिरवी मिरची हे सगळं कट करून घेणं, यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. आणि जी ही माझी इव्हनिंगची कामं होती सगळी आवरली, पूर्ण घरात झाडू मारून घेतलेली आहे, फ्रेश झालेली आहे, मगच मी या कामात लागलेली आहे.
तर बघू शकता किचन काउंट काय झालेलं आहे या वेळेमध्ये, म्हणजे ते वाळकं वगैरे मी कट केले त्या बिया पडलेल्या आहेत, तर पूर्णपणे मी काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ मी पुसून घेते किचन काउंट एक वेळा. दूध पण यावेळेस मी गरम केलेले आहे, म्हणजे चहा झालेला होता आत्ताच. चहा झाल्यानंतर मी एक वेळा दूध गरम करत असते, कारण दूध वरवर आपण गरम केलो ना तर गरमीच्या दिवसामध्ये खराब होणार नाही, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. आणि दूध मी फ्रीजमध्ये ठेवतही नाही आहे, कधीच दूध फ्रीजमध्ये ठेवायला मला आवडत नाही, त्याचा चहा एकदम बेचव लागतो, म्हणून असंच खिडकीत ठेवत असते आणि दिवसातनं तीन चार वेळा गरम करत असते. तर असं आता पटकन मी मसाले भरत आहे. तरी मसाले डबा क्लीन करते बसना जे थोडेफार मसाले होते ना ते छोट्या वाट्यात मी काढून ठेवलेले होते, ते परत टाकलेले आहेत आणि परत मी दुसरे मसाले काढत आहे, म्हणजे सगळे डबे भरून काढणार आहे. जिरं मी वेगळ्या डब्यात काढले आणि असंच पाकीट ठेवलेलं होतं, ते जिरं मी डब्यात काढलेले आहेत थोडंफार, आणि जे राहिलेले जिरे आहेत ते मोठ्या डब्यात काढून मी इकडे वरती अलमारीत ठेवून देते. मोहरी पण काढलेली आहे. तर सगळेच मसाल्याचे जे डबे आहेत ना, जे थोडंफार दररोजच्या दररोज लागत असतं आपल्याला, ते सगळं मी इथं ठेवत असते अलमारीत. जेही छोटे मोठे मसाले आहेत, मोहरी आहे, जिरा आहे, हे ते सगळं इथंच असतं, म्हणजे कुठेही शोधाशोध करायची गरज नाही. आता मी खिचडीची तयारी करत आहे. तर कांदे घेतले, टोमॅटो घेतले, बटाटा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे. सगळे अशा प्रकारे मी डब्यात स्टोअर करून ठेवत आहे. म्हणजे जेही पालेभाज्या वगैरे असतात निवडून स्वच्छ धुवून मी डब्यात ठेवते, छान असतात व्यवस्थित. हिरवी मिरची पण देठ काढून स्वच्छ धुवून देठ काढून डब्यात ठेवायचं, तर आरामात वीस ते पंचवीस दिवस छान टिक. तर मी प्रसादाची खिचडी कशी बनवली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला इथं सेंड करत आहे. Bye bye, take care.